नमस्कार. आज पंधरा सप्टेंबर म्हणजेच अभियंता दिन. अभियंता दिन आपण डॉक्टर विश्वेश्वरय्या यांच्या जन्मदिवस निमित्ताने साजरा करतो आणि आज विज्ञान युगातील विश्वकर्मा व आपल्या विषयातील अचूक ज्ञानासाठी विख्यात असलेले डॉक्टर विश्वेश्वरय्या यांच्या जीवनाचा व कार्याचा परिचय डॉक्टर यशवंत पाटणे यांनी चैतन्याचे चांदणे या पुस्तकातून केलेला आहे. तर आज पंधरा सप्टेंबर रोजी आपण याच त्यांच्या लेखनाचा आणि डॉक्टर विश्वेश्वरय्या यांच्या जीवनाचा व कार्याचा जो काही लेखकांनी परिचय करून दिलेला आहे तो आज आपण इथे मी तुम्हाला विख्यात करून दाखवणार आहे. तर लेखक म्हणतात, या विश्वाचा पसार अफाट आहे. ईश्वर त्यांचा नियंता आहे. तोच पृथ्वीचे नंदनवन करण्यासाठी विश्वेश्वरय्या यांच्यासारखे अभियंते पाठवत असतो. म्हैसूरचे वृंदावन उद्यान ही त्या अभियंत्यांची एक अद्भुत निर्मिती. पंधरा सप्टेंबर अठराशे एकसष्ट ते चौदा एप्रिल एकोणीसशे बासष्ट असे शतकोत्तर आयुष्य लाभलेल्या विश्वेश्वरय्या यांच्या पूर्वजांचे गाव होते आंध्र प्रदेशातील मोक्षगुंडम. त्यांचे जन्मगाव होते कर्नाटकातील मदनहळ्ळी. त्यांच्या अभियांत्रिक शिक्षणाचा व नोकरीचा प्रारंभ झाला महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातून. अशी ही नावात नावातली विश्वात्मकता त्यांच्या प्रत्यक्ष जीवनातही अवतरली होती. आशावाद मनुष्य नेहमी एक नवी स्फूर्ती व शक्ती घेऊन वावरत असतो. तो शांततापूर्व व सफल जीवनासाठी शरीरापेक्षा मनाला अधिक महत्त्व देतो. विश्वेश्वरय्या यांनी सुनियंत्रित आचरण, कठोर परिश्रम, प्रसन्नता, संयम व प्रचंड आशावाद ही आपल्या दीर्घ जीवनाची पंचसूत्रे सांगितली आहे. शालेय शिक्षण घेत असताना विश्वेश्वरय्या आपल्या सुसंस्कृत पित्याला पारखे झाले. परिस्थिती बेताची होती, पण आई मनाची श्रीमंत होती, जिद्दी होती. तरीही शिक्षणाचा भार आईवर पडू नये म्हणून विश्वेश्वरय्यांनी शिकवण्याकडून पैसे के उभे केले, पुष्कळ कष्ट घेतले. कष्टाच्या कमाईतून महाविद्यालयाची पदवी प्रथम श्रेणीत संपादन केली आणि पुढे प्राचार्यांचा सल् प्राचार्यांच्या सल्ल्यानुसार पुणे गाठले. तेथे अभियांत्रिक महाविद्यालयात त्यांनी प्रवेश घेतला. अठराशे त्र्याऐंशीमध्ये ते अभियांत्रिक पदवी परीक्षेत मुंबई प्रांतात प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले. मुंबई सरकारच्या नाशिक विभागात सार्वजनिक बांधकाम खात्यात सहाय्यक अभियंता पदावर त्यांना नियुक्त करण्यात आले. त्याच वर्षी त्यांनी खानदेशमधल्या एका नाल्यावर पाईप बसवण्याचे अशक्यप्राय व आव्हानात्मक काम मोठ्या कौशल्याने करून दाखवले. त्यांच्या कामावर वरिष्ठ मंडळी बेहद्द खुश झाली व त्याचीच फलश्रुती म्हणून सिंध प्रांतातील सक्कर शहराच्या पाणीपुरवठ्याची क्लिष्ट जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली.
झाले असे की सक्कर नगरपालिकेने गावाला पाणीपुरवठा करण्यासाठी सिंधू नदीच्या किनाऱ्याजवळील एका उंच डोंगरावर एक जलाशय बांधला होता. नदीचे पाणी मोठ्या पंपाने खेचून जलाशयात साठवले जाई. मग वाळू मिश्रित गढूळ घाणेरडे पाणी मुक्तपणे नागरिकांना पुरवले जाई. बिचाऱ्या नागरिकांना पाणी सोसवत नव्हते आणि प्रचंड खर्चामुळे पाणी फिल्टर करणे नगरपालिकेला झेपत नव्हते. विश्वेश्वरय्यांनी हे आव्हान स्वीकारले व त्यांनी अत्यंत व्यावहारिक व अल्पखर्चिक तोडगा काढला. नदीच्या काठाजवळ पात्रातच एक गोल व एक खोल विहीर खोदून काढायची लाव काढायला लावली. विहिरीच्या तळापासून नदीच्या प्रवाहाखाली एक बोगदा खणला. नैसर्गिक पद्धतीने विहिरीमध्ये स्वच्छ व शुद्ध पाणी साचू लागले. स्वप्नातही दिसणार नाही असे जलामृत आपल्या अंगणात आलेले पाहून सक्करांच्या डोळ्यात आनंदाने पाणी आले आणि तो साऱ्या भारतीयांना कुतूहलाचा व कौतुकाचा विषय झाला. त्यांनी एकोणावीसशे सातमध्ये स्वेच्छेनिवृत्ती स्वीकारली आणि त्यांच्या सेवेचा गौरव म्हणून मुंबई सरकारने त्यांना पेन्शन दिली. त्यांनी गरजेपुरते पैसे ठेवून सारी पेन्शन गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी व शैक्षणिक संस्थेचा संस्थांच्या उभारणीसाठी खर्च केली. इच्छा एकच, आपल्यासारखा कोणी प्रतिकूल परिस्थितीशी झुंजत असेल तर त्याला प्रोत्साहन लाभावे. मानवतेचे मूल्य कृतीने जोपासणाऱ्या विश्वेश्वरय्यांनी आपल्यातला माणुसकीचे आपल्यातल्या माणुसकीचे असे लोभस दर्शन घडवले. निवृत्तीनंतर स्थापत्यशास्त्रातील प्रगतीचे अवलोकन करण्यासाठी विश्वेश्वरय्या युरोपच्या दौऱ्यावर गेले होते. दौऱ्यावर असताना त्यांना अचानक एक तार आली होती. तार होती हैदराबादच्या निजामांची. तातडीने या. हैदराबादच्या मुसा नदीचे रौद्र रूप धार मुसा नदीने रौद्र रूप धारण केले होते. सारे शहर पाण्याखाली जाण्याचा जबरदस्त धोका निर्माण झाला होता. खवळलेल्या जलाशी समान करण्यासाठी विश्वेश्वरय्या नावाचे आधुनिक अगस्ती युरोपाचा दौरा अर्धवट सोडून हैदराबादला आले. तब्बल सहा ते सात महिने झुंज देऊन मुसा नदी मानवाच्या ताब्यात राहिली अशी त्यांनी कायमची व्यवस्था केली. ही किमया म्हैसूर संस्थानांच्या महाराजांनी महाराजांना समजली. त्यांनी तात्काळ विश्वेश्वरय्यांच्या हाती मुख्य अभियंत्यांची सूत्रे सोपवली. आपल्या कारकिर्दीच्या प्रारंभ काळातच त्यांनी कावेरी बांध बंधाऱ्याच्या योजना साकार केल्या आणि म्हैसूरजवळ कृष्णा न कृष्णासागर नावाचे अजस्त्र धरण उभे के कर उभे करून साऱ्या जगाचे लक्ष आपल्या कामगिरीकडे वेधून घेतले. महात्मा गांधी ते धरण पाहून चकितच झाले, आश्चर्यचकित झाले. आठ हजार सहाशे फूट लांब, एकशे आठ फूट रुंद, एकशे चार फूट उंच असा या धरणाच्या माथ्यावर पन्नास फूट रुंदीचा रस्ता व धरणातील पाणी सोडण्यासाठी आपोआप उघडझाप करणारे एकशे एकाहत्तर दरवाजे होते.
धरणाच्या डाव्या बाजूला असलेल्या साठ मैल लांबीचा कालवा विश्वेश्वरय्या कालवा म्हणून आजसुद्धा त्या नावाचा गौरव होतो आणि त्या विश्वेश्वरय्या कालवा हा त्या नावाने गौरवला जातो. या कालव्यासारखी डोंगर खोदून तीन हजार नऊशे साठ लांबीचा बोगदा तयार केलेला आहे. या धरणातून ठराविक पाणी शिवसमुद्र धबधब्यात सोडले जाते आणि पाण्याचा नियमित पाठपुरावा विद्युत निर्मिती केंद्र चालवले जाते. येथील ऊर्जेच्या बळावर विद्युत रोषणाई उजळून निघतो आणि म्हैसूरचा राजवाडा आणि वृंदावन वृंदावन उद्यान ही खरंच विश्वेश्वरय्यांनी अजरामर स्मारके आहेत. मोठी माणसे आपल्या कार्याच्या रूपाने जगतात ती अशी. आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर विश्वेश्वरय्या म्हैसूरचे दिवाण झाले. म्हैसूर विद्यापीठ विद्यापीठ पोलाद कारखाना, सिमेंट कारखाना, रेशीम, चंदन, तेल, साबण उत्पादन केंद्र उभारण्यात त्यांचा मोठा वाटा होता. शिक्षण, उद्योग, शेती इत्यादी क्षेत्रातही त्यांनी नेत्रदीपक कामगिरी त्यांनी नेत्रदीपक कामगिरी हासिल केली होती. मुंबई औद्योगिक शिक्षण समितीचे अध्यक्ष, मुंबई महानगरपालिकेचे काटकसर समितीचे अध्यक्ष, भारतीय अर्थविषयक समितीचे अध्यक्ष, नवी दिल्ली राजधानी समितीचे सल्लागार अशी विविध पदे त्यांनी भूषवली होती. कराची, बडोदा, सांगली, नागपूर, राजकोट, गोवा इत्यादी नगरपालिकांना तसेच इंदोर, भोपाळ, कोल्हापूर, पटलन पलटण इत्यादी संस्थानांना त्यांनी अडचणीच्या काळात मौलिक मार्गदर्शन केले होते. आपल्या विषयातील अचूक ज्ञानासाठी विश्वेश्वरय्या विश्वविख्यात होते. एकदा रेल्वेतून प्रवास करत असताना त्या अभियंत्याच्या कानाला रेल्वेच्या आवाजाची लय चुकल्यासारखी वाटली. रेल्वे थांबवण्याचा त्यांनी आदेश दिला. रेल्वे थांबली. मग समजलं की पुढे दीड किलोमीटर अंतरावर अंतरावर रेल्वेचे रूळ अडखळले गेले आहे. एका अभियंत्याच्या हुशारीने लाखो हजारो प्रवाशांचे प्राण वाचले. राष्ट्रबांधणीसाठी आपले उभे आयुष्य वेचणारे विश्वेश्वरय्यांना ब्रिटिश सरकारने सर हा किताब दिला होता. तर मुंबई, कोलकाता, पाटणा, अलाहाबाद अलाहाबाद, म्हैसूर विद्यापीठांनी डी लिट पदवी देऊन त्यांना सन्मानित केले होते. भारत सरकारने एकोणावीसशे पंचावन्नमध्ये भारतरत्न पदवी देऊन त्यांना मानवंदना दिली आणि स्मरणार्थ पोस्टाचे तिकीट काढले. आता विश्वेश्वरय्यांचा जन्मदिन पंधरा सप्टेंबर हा अभियंता दिन म्हणून साजरा होतो. विश्वेश्वरय्या हे विज्ञान युगातील विश्वकर्मा होते. झिजलात तरी चालेल पण गंजू नका हा त्यांनी तरुण पिढीला एक संदेश दिलेला होता. वयाची नव्वदवी ओलांडली तरी ते तरुणाला लाजवतील एवढे उत्साही होते. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट या दिवशी साऱ्या देशाने त्यांची जन्मशताब्दी साजरी केली. पंडित नेहरू त्यांनी विश्वेश्वरय्यांना गौरव करताना म्हटले, "He is an engineer of integrity, character and bold outlook."
पृथ्वीवर प्रकाश पर्व उभारणाऱ्या या महान व्यक्ती महा महान अभिव्यक् अभियंत्यांची प्राणज्योत चौदा एप्रिल एकोणावीसशे बासष्ट रोजी मालवली. विश्वेश्वरय्यांच्या जन्मगावातच एक भव्य उद्यानात त्यांचा पुतळा उभा करण्यात आला. त्यांनी स्वतः बांधलेले सुंदर घर राष्ट्रीय स्मारक म्हणून दिमाखाने झळकत आहे. अभियंत्यांचे दैवत म्हणून सारे विश्वच विश्वेश्वरय्यांना वंदन करते. असे हे महान अभियंते यांचा आपण जन्मदिवस पंधरा सप्टेंबर रोजी अभियंता दिन म्हणून साजरा करतो. हा डॉक्टर जय यशवंत पाटणे यांनी चैतन्याचे चांदणे या पुस्तकात या महान व्यक्तींचं, विज्ञानयुगातील विश्वकर्मा म्हटले जाणारे आपले डॉक्टर विश्वेश्वरय्या यांचं छान असा कार्याचा त्यांनी कार्याचा व जीवनाचा परिचय या पुस्तकात मांडला आहे. धन्यवाद.